शेतकऱ्यांनी पुकारलेल्या संपामध्ये दुधाची दरवाढ करण्याची प्रमुख मागणी होती आणि त्यासाठी मुख्यमंत्र्यांच्या निवासस्थानी बैठकही झाली आणि त्यानंतर दुधाच्या दरामध्ये प्रति लिटर तीन रुपये वाढ करण्यात आली आहे. यावेळी दुधाच्या खरेदी विक्री संबंधित अनेक महत्त्वाचे निर्णय घेण्यात आलेले आहेत, अशी माहिती दुग्ध विकास मंत्री महादेव जानकर आणि कृषी राज्यमंत्री सदाभाऊ खोत यांनी पत्रकार परिषदेमध्ये दिली आहे.
तीन रुपये प्रमाणे चोवीस रुपये झालं गाईचं दर, ते सत्तावीस रुपये होणार आणि म्हैशीचा तेहतीस रुपये होता तो छत्तीस रुपये होणार. शेतकऱ्यांच्या दुधाचा दर तीन रुपयानं वाढलंच, तद्वतच ग्राहकाला कसलाच बोजा पडणार नाही. डायरेक्ट डी बी टीच्या माध्यमातून शेतकऱ्याच्या त्या अकाउंटवर पैसे जातील. आजपर्यंत ते जात नव्हतं, ते डा डायरेक्ट जातील. आणि ह्या जसं महागाई निर्देशांक वाढेल तसा वर्षातून एकदा दुधाचा दर देखील वाढेल प्रदत्त कमिटीच्या माध्यमातून.
सरकारनं तीन रुपयाची दूध उत्पादकांना दरवाढ दिलेली आहे आणि विक ग्राहकाला विक्रीमध्ये एक रुपयाही वाढ होणार नाही, तशा सूचना सगळ्या सहकारी दूध संघांना दिल्या जातील आणि कुठं दिलेल्या आहेत.
दिले.
आणि त्यामुळं जर याचं उल्लंघन कुणी केलं तर त्याच्यावर निश्चितपणानं कारवाई केली जाईल.